हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर घरातली छोटी मोठी कामं वगैरे बऱ्यापैकी आवरलेली आहेत माझी आणि नाश्ता वगैरे प्रिपेअर करून झालेला आहे. श्रीचा टिफिन दिलेला आहे. आता बाकीचा राहिलेला स्वयंपाक मला आवरायचा आहे. रेग्युलर मी वेळ मिळाला आणि खूपच लवकर उठले तर सगळा स्वयंपाक सकाळी लवकर बनवून घेते त्याच्या टिफिनसोबतच, पण काही काही वेळा डिले होतो आणि काहीसं झालं आज, सो त्यामुळे आता स्वयंपाक बाकी आहे, तो करून घेते मी. आणि चला आता खाली जाऊ आपण. किचनमध्ये आली आहे मी आणि या बाजूला इथं भाजी प्रिपेअर केलेली आहे. मग अशीच श्रीसाठी केलेली, त्यावेळेस जास्त बनवलेली, आता फक्त मला चपात्या बनवायच्या. त्यानंतर या बाजूला दूध गरम केलं आहे, भात पण झालेला आहे, आता फक्त चपात्या बनवून घेते मी. आणि मग अशी श्रीसाठी थालीपीठ त्याला दिलं होतं, तर आता मी चपात्या बनवून घेते. एरवी सकाळी श्रीला जेव्हा टिफिन देते ना मी चपाती भाजी, तर त्यावेळीच कणिक मळलेली असते, पण आज त्याच्यासाठी थालीपीठ बनवल्यामुळं मग कणिक मळलेली नव्हती. तसं तर थालीपीठामध्ये म्हणजे पारंपरिक जे थालीपीठ असतं त्याच्यामध्ये तीन प्रकारची पीठं असतात आणि छानपैकी लसूण चेचून मस्त असं ओवा, त्यानंतर जिरे घालून केलं जातं. परंतु आजकाल सगळंच बदललं आहे, त्यामुळे मग थालीपीठामध्ये सुद्धा आता व्हरायटी आपण देऊ शकतो. जसं की धपाट्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स करून देऊ शकतो, मिक्स व्हेज असेल किंवा मग फक्त काकडी, फक्त भोपळा किंवा वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून मुलांना आवडतं त्या पद्धतीने जरासं छान टेम्पटिंग बनवून पण त्यांना ते सर्व केलं तर ते खूप आवडीने खातात. तर आत्ता माझी कणिक वगैरे छान मुरली आहे, म्हणजे थोडा वेळ मी ती रेस्ट करू दिली आणि तोपर्यंत कमेंट्सला रिप्लाय दिला आणि आता चपात्या करायला घेतल्यात मी. आमच्या घरी खास करून घडीच्या चपात्या बनतात, माहेरी आणि सासरी दोन्हीकडे पण, फक्त थोडंसं बनवण्याचा प्रकार वेगवेगळा. एकीकडे पाटावरती पोळपाटावरती कपडा टाकला जातो आणि माझ्या माहेरी पीठ लावून केलं जातं. कोणी कणकेचा गोळावर गोळा ठेवतं तर कोणी मध्ये एक फोल्ड मारतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा आहे आणि आपण लहानपणापासून जसं बघितलंय त्यानुसारच आपण करत असतो.
कुणी कुणी चपातीला तेलच लावत नाही, कुणी फुलकेच फक्त बनवतात, तर काही ठिकाणी तेल लावून पण बनवतात. तुमच्यात कशा पद्धतीच्या चपात्या बनतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मुलांच्या अपेक्षा वाढत आहेत, त्यामुळे मग ते टिफिनमध्ये सुद्धा त्यांना व्हेरिएशन पाहिजे असतं. तर ज्या काही आपल्याकडे अवेलेबल रिसोर्सेस आहेत किंवा मग पौष्टिक जे पदार्थ आहेत त्यांनाच थोडंसं आकार वगैरे बदलून, जसं की कधी स्टारवाले असतील किंवा कधी ट्रँगल, रेक्टँगल अशा शेपमध्ये पण दिलं ना तर त्यांना ते प्रचंड भारी वाटतं आणि मग ते आणखी आवडीने खातात आणि मित्रांना दाखवून खातात की बघ माझ्या माने माझ्या मम्मीने आज हे दिलंय ते दिलंय, ते ते थोडंसं त्यांच्यात असतं. त्यामुळे मग माझ्या टिफिनमध्ये काय यापेक्षा माझ्या मित्राच्या टिफिनमध्ये आज काय होतं याचं जास्त वर्णन असतं घरी आपल्या. असा अनुभव मी तरी घेते बरं का, आता तुमचा वैयक्तिक अनुभव काही वेगळा असू शकतो. आणि काही आया प्रचंड लकी असतात की त्यांची मुलं सगळ्या प्रकारच्या भाजीपाला असेल किंवा जे काही टिफिनला देतात तुम्ही तर ते सगळं खाऊन टिफिन फिनिश करून येतात, त्या खरंच खूप लकी आई असतात. तर या इथं दिसत असेल तुम्हाला चपात्या करून झाल्यात, म्हणजे सगळ्या झालेल्या नाहीत, अजून करायच्या चालू आहेत. आणि त्यासोबत इकडं पार्ल भाजी करायची आहे दुसरी, काय काय करावं हे चाललेलं, परंतु परत लक्षात आलं, आई पण मला म्हटली की वांग्याची करू शकतो आपण म्हणून. सो इथं वांगं कट करून ठेवलेलं आहे तिने आणि या इकडे लसूण पण चेचून घेतलाय. तर चला आता वांग्याची भाजी फोडणीला घालायची आणि चपात्या झाल्या की मग झाला स्वयंपाक. स्वयंपाक वगैरे आवरलाय माझा. आईला थंडी खूप वाजते त्यामुळे स्वेटर वेअर केलंय तिने. इथं जास्त थंडी आहे का तिकडे गावाकडे?
थंडीच वाजते. हा. तिकडंच आपल्या इकडं बी बक्कळ थंडी आहे ग माय.
हम्म.
इथंच उलटी कमी आहे, पर तरी जरा ह्या कालपासून का जास्तच वाजायली हो.
जास्त सुरू झाले. आणि कसं एरवीचं सीझन आईला इथलं कोल्हापूरचं आवडतंय, पण दोन सीझन तिला नको वाटतं.
पाऊस आणि गारवा नको ग बाई.
<laughs> नको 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 असं होतं तिला.
हो, लई होतंय.
कारण काय होतं माहिती का, जसं वय वाढतं तसं इम्युनिटी कमी होते आणि मग ताकद कमी झाली की थंडी वाजणं ह्या त्या गोष्टी.
हं. थंडी वाजणं किंवा ऊन जास्त पोळणं ही सहन होत नाही.
हम्म. तर तिचं नेहमी असं आहे की नाही इथला कोल्हापूरचा उन्हाळा खूप छान आहे म्हणत असते, पण पावसाळा तर कधीच नको.
बरोबर वयामानानं. हम्म. नकोच बाबा, पावसाळा नको, हिवाळा बी नको.
डी एड कॉलेजवरती असताना जेव्हा पहिल्यांदा मी त्यांना बोलले, तो जो सीन आम्ही शूट केला होता त्याला तुम्ही खूप भरभरून असं प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून तुमचं thank you. खरं तर तो शॉर्ट व्हिडिओ होता आणि त्यासाठी काही क्लिप्स घेतल्या होत्या, पण एक एक सॉन्ग त्याला इतकं अप टू डेट जात होतं, त्यामुळे मग आम्ही ते टाकून पाहिलं आणि खूप छान प्रतिसाद आला तुमचा. अजून अशीच गाणी पाहायला आवडतील असं पण बऱ्याच कमेंट आहेत, तर बघू इन फ्युचर. इथं दिसत असेल तर वांग शिजतं आपलं, रस्सा भाजी आहे वांग्याची. तुम्ही कशी बनवता ते सांगा. बरेच जण सुकं वांग बनवतात, भरलं वांग बनवतात, पण हे येसराचं वांग आहे आणि हे काला कुसरून जबरदस्त लागतं. त्यानंतर इथं आता मी शेंगदाणे भाजून घेते.
शेंगदाणे एवढे सगळे म्हणजे कुठं आहेच तसं तर रेग्युलरचं, पण भाजायचे म्हणजे आपल्याला बनवायचे ते लाडू, म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत तर तिळाचे गुळाचे लाडू किंवा मग गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू असं थोडंसं हेल्दी पौष्टिक आहारात इन्क्लूड केलं की बरं राहतं. थंडी कोल्हापूरची तर तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मग आता शेंगदाणे भाजून घेते आणि लाडू आत्ताच नाही बनवणार मी, फक्त भाजून घेते, तवा गरम आहे म्हणून. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. मी पूर्वी जे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे ना तर त्यात माझी एक मिस्टेक व्हायची, म्हणजे शेंगदाणे अगदी मंद आचेवर खरपूस भाजू द्यायचे, तर मी ते तसं करायचे नाही, अगदी फुल फ्लेमवरती भाजायचे, त्यामुळे तितके ते चवदार व्हायचे नाहीत. पण आता मी थोडासा चेंज केला.
काय आपलं ती तुळजापूरची अंबाबाई.
अंबाबाई हसून गाली, गोंधळाला आज माझ्या आनंदान आली. तुळजापूरची अंबाबाई हसून गाली, आनंदान आज बाई गोंधळाला आली. जशी आहे सेवा तशी गोड म्हणून घे ग, जशी आहे सेवा तशी गोड म्हणून घे ग. तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला यावं.
ना एक काका आले होते आणि विशेष म्हणजे आमच्या इकडे जसं तुळजाभवानीचं माझ्या माहेरी कुलदैवत आहे, तर ते संबूळ वगैरे वाजवत होते. आणि हा हा तर आईचं म्हणणं असं होतं की म्हणजे धान्य वगैरे दे, देवीचा खूप महत्त्वाचा रोल आहे आमच्या जीवनामध्ये, तर कारण मी जशी लहानाची मोठी झाली अगदी लहानपणापासून माझे वडील खूप करतात, खूप जास्त करतात ते मनातून देवीचा.
माग आहे इथं संभळ वाजवाया. ती कुलदैवतच आहे आमचं.
आणि कधीही कोणीही भिक्षुक असेल किंवा देवीचा भक्त असेल दारी आलेला तसा कधी जाऊ द्यायचा नाही.
होय.
कोण कोणत्या कोण कोणत्या पावलाने येते सांगता येत नाही असं
आम्हाला सुद्धा सांगून ठेवलेलं त्यांनी की होय सांगता येत नाही. आणि ती बाया जरी झांज घेऊन वाळात जुवीत मागाय आल्या आराधनी तरी त्यांनी माघारी लावायचं नाही, काही ना काही पर वाढायचं.
आराधीन
गोंधळी होय गोंधळी आला दारात तसा माघारी लावायचा नाही का, ती देवाचं नाव घेतय ना, आपल्या देवाचं सेवा करताय तर त्याचे आपल्याली काहीतरी लाभावं म्हणून ती त्यांनी सांगून ठेवलेलं.
यथाशक्ती आपल्या इच्छेनुसार. बरोबर, सेवा करतात देवाची. बरोबर
आम्ही कधीच माघारी लावत नाही.
बरोबर आहे.
हं, काही ना काही वाढायचंच त्यांना.
हो,
हं. पण गावाकडं आपलं घेतेत धान्य धान्य घेत,
तर त्यामागची आपली श्रद्धा महत्वाची. शेवटी आता हे काही जण असतात जे धान्य घेतात, काही जण आहेत ते अन्नदान पण.
भाजी चपाती सुद्धा द्या म्हणतात, घेतेत, तिथंच बसून खातेत, पाणी पितेत, जातेत, असं सुद्धा आहे.
हो हो, पण आता आता स्वरूप खूप बदललंय. आता पैशाच्या स्वरूपात शक्यतो मागतात, ते कुठंतरी थोडंसं खंत वाटते की, पण ठीक आहे आता जसं तसं पाठवता पण येत नाही ना.
हं आता पैसेच हं चुकीचं आहे. हं दारी आल्यावर काय इलाज नसतो. हं कोण आलं की बाई? कोण आहे?
अरे यार,
कस काय कस काय कस काय बरं?
झाली मुंबईची ड्युटी संपली, आता कोल्हापूर.
होय,
हो
खरं मला तर विश्वासच बसे ना.
झाली असं नाही तर कारण
श्री शाळेला गेलाय,
फोन केला नाही, सांगितलं नाही, काहीच नाही.
होय, तेव्हा असता तर काय दंगाच केला असता लई.
शाळेत गेलाय.
हं.
आल्यानंतर सरप्राईज देऊ की त्याला, सांगू नको आल्यानंतर मी लपून बसतो.
<laughs> मग मलाच सरप्राईज भेटलं की आई तुला.
मला बी अचानक फोन फिन काहीच केला नाही ना, यायचंय
मग तुम्ही कळवलं का नाही?
कसं थोडं बरं वाटतंय सरप्राईज दिले म्हणजे.
म्हणून काहीच. होय.
बायको पण देईल मला सरप्राईज.
होय.
मी काय सरप्राईज देऊ आता?
मला होय
ये.
हा,
भरपूर सरप्राईज देऊ शकतेस.
जसं की जसं की
अं, जसं की एखादी चार तोळ्याचं लॉकेट वगैरे.
वरती वर आता आपण.
अरे मी काय तुला हक्कानं मागायला लागलोय होय.
बर बर, अजून?
पुढचा वाढदिवस जवळ आला माझा, तयारी कर.
बर बर, एक जानेवारी, एक जानेवारी पर्यंत चार तोळ्याचं लॉकेट द्यायचं आई मला म्हणा.
होय.
हम्म.
देवा देवा.
हा, तुम्ही पण देऊ शकता.
<laughs>
एवढा लाडका जावई आहे, है ना, गुणाचा आहे, त्याच्यामुळे कसं तुमची इच्छा असेल तर तसं काय नाही, जबरदस्त नाही.
हम्म. होय ना. देऊ. होय ना.
तर कसं आहे माहितीये का,
बघू इकडे दे.
हम्म.
अं, चेष्टेचा भाग होता, जस्ट हसावं म्हणून म्हणलेलं, तर कुठलीही मला अपेक्षा नाही ते देऊ शकत.
नाही तर खरंच जाताल बरोबर.
तर बायको कुठं असेल अथवा इकडनं असेल, काही माझी अपेक्षा नाही. जे आहे त्यात खूप समाधानी आहे, कारण सोन्यासारखा लेकरू आहे, बायको आहे एकदम अप्सरा.
होय.
अगं बाई,
अं,
अप्सरा काय.
पाणी बिनी काही नको का? का डायरेक्ट गप्पाच?
चहा बनवू शकतेस आता, कॉफी बनवू शकतेस तू, काय लय त्यामुळं
चेंज करा, चेंज करा. आणि खरंच माहिती का, लय विशेष वाटलं आम्हाला दोघींना पण. आणि आता स्त्रीला खरं भारी वाटणार आहे आज, है ना?
हो. ती आधी फोन फिन केलेला असले.
त्याचं एकच होतं, पप्पा आल्याशिवाय मी केक कट करणार नाही, पप्पा आल्याशिवाय.
अगं मला बोलला नाही तो किती दिवस तरी.
मग किती दिवसांनी म्हणत होते पप्पा तुम्ही येणार आहे की नाही.
हम्म, आणि त्याचं कसं आहे माहितीये का, तू खूप म्हणजे त्याला मिस करतो मला आणि बोलत नाही फोनवरती.
इमोशनल आहे, कट्टी घेतोय.
हम्म, आणि मी पण कसं खूप मिस करतो तिला, खूप म्हणजे खूप.
ही सांगायची गोष्ट आहे का?
हो पण सांगायची नाही तरी पण
जगात सगळेच सगळेच वडील आपल्या मुलाला आणि मुलगा वडिलांना
नाही, लय लय आनंद वाट ना.
आहे ग, तरी पण आमची बॉन्डिंग वेगळी आहे जरा, मित्रासारखी.
करत.
हा.
मी पाणी आणते, चेंज करा.
हो.
लय खुश होतोय.
तर स्वयंपाक पूर्ण आटोपलेला होता माझा, पण हे आलेत म्हणून मग आईनी पानं त्यांना आवडतात, chimkuyachi pan, आळूची पानं पण काही जण म्हणतात. तर वड्या तितक्या आवडीने खात नाहीत ते, पण फ्राय केलेली पानं मनातून आवडीने खातात, त्यामुळे मग परत आईने हे बनवायला घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणात मी तुम्हाला या अगोदर पण दाखवलं असेल की आईनी आळूच्या पानाचे ते गड्डे आणलेले होते, श्रीला पण आवडतात पानं म्हणून, आणि टोपल्यात लावलेले आहेत ते खराब झालेल्या, आणि त्याची ही पानं आहेत. तर ऐन वेळेला जर काही भाजीला नसेल तर ह्या गोष्टी खूप उपयोगी पडतात मला. हे आल्यानंतर चहा वगैरे आम्ही घेतला मिळून आणि त्यानंतर ते आंघोळीला गेले, कारण प्रवास लांबचा आहे आणि त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं होतं. सो फ्रेश व्हायला ते गेले तोपर्यंत इकडे आईचं चालू झालं जावयासाठीचा बेत. आणि तिला खूप आवड आहे अशा गोष्टी बनवण्याची, आणि खरं सांगायचं तर आईच्या हातचं ही गोष्टच खूप वेगळी असते आणि चव तर विचारूच नका. तर चला आता जेवायला वाढते आणि जेवणामध्ये काय काय आहे ते दाखवते. मग असे तर मी दाखवलेलं आहेच, पण ताट वाढल्यानंतर एकदा दाखवते. तर या इथं वांग्याची रस्सा भाजी मग अशी बनवलेली ती गरम करून आणली आहे, आणि त्यासोबतच वरण भात, त्यानंतर शेव आणि जवसाची चटणी, चपाती आणि शेवचा लाडू, त्याबरोबरच आळूची पानं ठेवायला ताटात जागा नाही आहे त्यामुळे प्लेटात ती सर्व केली आहेत. सो असं आहे. मी आज फायनली हे आलेत आणि अचानक भयानक सरप्राईज दिले आम्हाला.
हम्म.
म्हणजे वाटलं पण नव्हतं की आज येतील, कारण चार पाच दिवसापासून मी फोन लावतो तर कॉन्स्टंट हेच होतं की अजून रिलीफ नाही, अजून रिलीफ नाही.
हो ना, ते काही फिक्स नसतं रिटर्न यायचं. हम्म, तर खूप छान वाटतंय. आता श्रीची वाट बघतोय कधी येतोय की, आणि कधी एकदा मीठ घेतोय की असं झालंय मला.
जेवण करून घ्या अगोदर.
हा, तर आता जेवण करतो, कारण घरचं जेवण बऱ्याच दिवसानंतर खायला मिळणार आहे.
या.
हो चला, फायनली आता घरचं जेवण मी जेवणार आहे. आणि त्याच्यात म- आईनं माझ्यासाठी स्पेशल बनवले काय माहितीये का, ही जवसाची चटणी. असे पदार्थ मला खूप आवडतात आणि आईने बनवले साध्या साध्या भाज्या असल्या ना खूप चविष्ट असतात. आणि त्यात बघा ही शेवचा लाडू खास, हं. ह्याची चव वेगळीच आहे बरं का,
हं.
हम्म.
खूप खूप छान लागते.
ती तेल जास्त धरत नाही हो, म्हणून चव आहे.
मी म्हणतोय आता भूक लागली आहे आणि आधी ताव मारतो मग बोलू, गप्पा मारू आपण मस्त.
हम्म. बर बर घ्या जेवण.
हो चला या तुम्ही पण जेवण करायला.
तयार झालाय जायला परत ड्युटीला.
हो हो ड्युटीला जायचं आहे आता. श्री येतोय थोड्याच वेळात, तर बघूया त्याच्या reaction. आणि मग reaction बघण्यापेक्षा ना भारी वाटेल त्याला भेटायला.
मी काय म्हणत होते बाबू, हे परत खाना अगोदर तू चेंज कर. आणि हे काय आहे,
Little
कोणी दिली?
No.
Friend ना? हो हो, कपडे चेंज करावे, हातपाय धुवावे आणि मग खा.
Papa!
बस बस bus बस.
Thank you, thank you.
कसं वाटलंय तुला? तुला वाटलं होतं का पप्पा?
खूप छान.
हा.
नाही वाटलं.
मिस केलंस मला, केलंस तू बाळा?
हो.
किती?
खूप.
खूप.
टोपे काढून ये आता, मी जीव घालते तुला.
हमारा दिल गार्डन गार्डन हो गया अब.
आज म्हणजे कसं एकदम अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतायत का कोणास ठाऊक. आणि हे आल्यानंतर तर मला आणखीनच जास्त म्हणजे ते वेगळंच फील झालं, जे खूप छान वाटलं खरं तर.
हा.
कारण आम्ही अपेक्षा कधी कसं ठेवतो की सम सपोज त्यांचा दोन तारखेला जर त्यांचा संपणार असेल बंदोबस्त, तर आम्ही असं गृहीत धरतो की पुढे आठ दिवस, म्हणजे कारण की कधीही पुढे बंदोबस्त वाढू शकतो.
हा. हम्म. वेळेतच नस
त्यामुळे मग मी ते कन्सिडरच करत नाही. पुढचे आठ दिवस घरी पण मी तसंच सांगते गावाकडे इकडे तिकडे, कारण की मला माहिती आहे की किती जरी म्हटलं तरी पुढे वाढणार बंदोबस्त, आणि लवकर आले तर आनंदच आहे, पण नाही आले तर वाईट वाटतं.
सवय झाली तिला आता ते. <laughs>
त्यासाठी पुढची डेट बरी ठरते.
हम्म.
आणि यावेळेस तर खूपच लेट झालं.
आणि दिवाळी दिवाळीला नसल्यामुळे हिला जास्त हे वाटलं की बाबा, कारण मागच्या वेळी दिवाळी आम्ही खूप छान सेलिब्रेट केलेली आहे की नाही?
या वर्षी ना दसरा म्हणजे नऊ दिवस पण श्रीच्या आजारात गेले, त्यामुळे, आणि तेव्हा तिकडेच होते मुंबईलाच.
हा. हा. हो.
आणि त्यानंतर परत दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या की आम्ही गावी गेलो. आणि गावाकडे तर तुम्हाला माहिती आहे की म्हणजे सगळ्या गोष्टी तिथल्या याच्यानुसार वगैरे करायला लागतात. आणि स्त्री आजारी होता, त्याचे काही ट्रीटमेंट वगैरे मुरुडला होती, त्यामुळे मग वाफ देणं या त्या गोष्टी पण होताच. पण मग ते दवाखान्याचं सतत दाखवायला नको म्हणून मी ते काय दाखवलं नाही.
हम्म.
पण मग त्यामुळे मला लांब जाण्याला त्या पिरियडमध्ये जाता आलं नाही.
हा.
दिवाळीनंतर बऱ्याच जणींचं होतं की
आणि मागच्या वेळेस कसं आहे वर्षा, आम्ही गावीच गेलो होतो.
हम्म नाही, मागच्या दिवाळीला इथं होतो आपण, खूप छान सेलिब्रेशन केलं.
आम्ही म्हणजे हा, नाही याच्या अगोदर आपण लांब जाण्याला गेलो होतो ना, त्यावेळेस आपण डोराळ्याला गेलो नाही, लक्ष्म्याला.
हा, लक्ष्मी लक्ष्मीच्या वेळेस. तर मागच्या वेळी जेव्हा मी गावाकडे गेलो तर या अगोदर पण क्लिअर केलंय की मध्ये दोनदा मी गेले लांबजणाला, पण मी इकडे ढोराळ्याला नाही जाऊ शकले, कारण काही वेळा कसं असतं की काही गोष्टी म्हणजे नाही होत एक्झिक्यूट.
हम्म.
आता माझं प्लॅनिंग होतं की मी लांबजणाला पण जाईन यावेळी, पण श्रीचं थोडंसं आजारी होता. त्यानंतर मग आई भाऊंशी पण बोलले, तर त्यांचं म्हणणं असं होतं की पुण्याला जाणं जास्त गरजेचं आहे, कारण की तिकडे जास्त गरज आहे, म्हणजे महिना ते भेटायचं पण होतं.
हा. हा.
आणि मग तेव्हाच योगायोगाने तो इव्हेंट पण आला, मग आमचं ठरलं. पण ह्यांचं खूप होतं की नाही दोन्ही गोष्टी पण होणारच, सो
हा. हा. हो, बोलवलं एवढं, इन्व्हाइट केलंय तर त्यानिमित्तानं भेट पण होईल सर्वांची.
दोन्ही पण गोष्टी होतील असं होतं त्यांचं.
हो.
आणि खरंच खूप छान झाली ती ट्रिप पण. आणि शेवटी आज हे आल्यानंतर पण खूप आनंद झालेला खरं तर. श्रीच्या एक्सप्रेशन्स बघण्याजोग्या होता, तो खूप खुश होता साहजिक आहे एवढ्या दिवसानंतर.
<laughs>
आणि त्याला थोडंसं ते फोबिया म्हणतो ना आपण, तसं झाल्यासारखं झालं की झोपेत पण चेक करतो तो असं, म्हणजे त्याला सारखं असं वाटतं की आता मला सोडून जातात की काय.
हम्म. हा, म्हणजे काय झालंय त्याला, सारखं जातोय मी, त्याच्यामुळे असं वाटतं की मी इथं जरी ड्युटीला चाललो तर म्हणतो तुम्ही कुठेतरी बाहेर ड्युटीला चालले.
हम्म, त्याला म्हणजे समजून सांगतोय आम्ही खरं, पण लहान असल्यामुळे थोडंसं वाटतं मुलांना.
हम्म, साहजिकच आहे, वडिलाबद्दल ते आपुलकी वगैरे असतेच.
हम्म, म्हणजे कसं असतं मुलांना आई आणि बाबा दोन्हीचं प्रेम मिळणं खूप गरजेचं असतं.
गरजेचं आहे हो.
पण काही वेळा काही गोष्टीत आपला नाविलाज होतो, आपण तरी काही असं म्हणजे मुद्दाम नाही करत ना, काही गोष्टी आहेत ज्या
हम्म. आणि आमच्या सर्व्हिसमध्ये आहे ना हे चालायचं, सगळे पोलीस family आहेत बघा. जरी आता मुंबईचं जरी सांगायचं म्हणलं ना तर तिथं जरी ड्युटी मुंबईमध्ये असली ना तर ते वेळेला घरी जाऊ शकत नाहीत. मुलांना सुट्टी फक्त रविवारी संडेला असते, मग संडेलाच त्यांची भेट होती ऍक्च्युली, कारण duty night day day night असं असतं, त्यामुळे कसं त्यांची मुलाबाळांची भेट होत नाही.
पडशील बाळा. हम्म. हम्म.
आणि जे जे रिलेट करतात मुंबई पोलीस दलातील आहेत ना ते इथं कमेंट करून सांगतील है ना.
हो. हो.
हम्म, आणि बघा का लाड कसा चालू आहे. तर खूप छान वाटतंय मला. मी कोल्हापूरला तर खूप मिस केलं बरं का, कोल्हापुरातलं क्लायमेट वगैरे. मुंबईला म्हणजे कसं दमट वातावरण आहे आणि ते आपल्याला तेवढी सवय नाही, आणि इथं कसं एकदम म्हणजे कूल कूल वातावरण आहे.
हम्म.
तर मग कोल्हापूरला एनी टाइम मिस करतोच. पुण्यातलं वातावरण अनुभवायला मिळालं, पुणे तर एव्हरग्रीन आहे.
आणि आम्हाला खरंच अपेक्षित नव्हतं की एवढ्या सगळ्यांना भेटण्याची इच्छा आहे, हे जाणून खूप भारी वाटलं.
हम्म. हो, खूप कमेंट्स आल्या.
कमेंट्स वाचल्यानंतर लक्षात आलं की खरंच पुण्यात मीटअप घेणं किती गरजेचं आहे ते.
हा.
आणि नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ पुण्याला तर नक्कीच आपण मीटअप घेऊ, है ना.
हम्म. हो नक्कीच. आणि आमचे थोडेसे कामं चालू आहे, त्यामुळे ते क्लिअर एकदा झाले ना तर आम्ही आवर्जून वेळ काढून आहे ना पुण्यामध्ये छानसं मीटअप घेणार आहोत. म्हणजे तर बघा आता इथं जेवढा वेळ, आता इथं असं पूर्ण नाही की आता इथं आलोय मी आणि आता इथं मी राहणार आहे असं नाही, मला उद्या पण जावं लागू शकते कुठं पण, ते नक्की सांगता येत नाही.
हम्म, काय सांगता येत नाही.
त्यामुळे जेवढे क्षण आहेत तेवढे चांगल्या आनंदानं स्त्रीला वर्षाला वेळ द्यायचा प्रयत्न करतो, पण कसं जे आहे ते चालायचं आणि जेवढा वेळ आहे इथं तेवढा एन्जॉय करणार आम्ही आहे ना. खूप खूप मस्त दंगा मस्ती स्त्रीसोबत. तर चला आता मग नेक्स्ट इथून आता जेवढे काही ब्लॉग येतील त्यामध्ये मी असणार आहे. मला पण तुमच्याशी गप्पा मारायला खूप आवडतं, खूप मिस करतो बरं का. कमेंट्स मी नेहमी वाचत असतो. तर आता इथून येणारे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, मस्त असणार आहे. जसा वेळ मिळेल तसं आपण इकडे तिकडे थोडीशी बाहेर गेलेली किंवा चांगले विषय घेऊन पण आपण येणार आहोत. तर येणारे ब्लॉग्स पण बघायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
चला तर मग, जय जिजाऊ, जय.
<laughs> हो.
एवढ्या दिवसात आज आला.